नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. भाऊजी सारखा मेव्हणीकडे एक मागणी करायचा, पण तिने नकार दिल्यानंतर तिचा खून करण्यात आला. हे प्रकरण काय आहे या संबंधीच आज आपण संपूर्ण चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. उत्तर प्रदेशातील शाहजहांपूरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. एका व्यक्तीने आपल्या पत्नीच्या बहिणीचा चाकूने निर्घृण खून केला. अंशुल असं आरोपीचं नाव आहे. दाट लोकवस्ती असलेल्या लाल तेली बाजारिया परिसरातील ITI कॉलनीमध्ये ही घटना घडली. आरोपी आपल्या भावाचं आणि मेवणी कोमलचं लग्न लावण्यास इच्छुक होता, पण कोमलने या लग्नाला नकार दिला होता. कोमलच्या कुटुंबियांचे 6 ते 7 लाख रुपये अंशुलकडे होते. त्या बदल्यात तो भावाचं आणि मेवणीचं लग्न लावण्याच्या विचारात होता. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार आरोपीने कोमलची मोठी बहीण वर्तिकाशी प्रेमविवाह केला होता. कोमलच्या कुटुंबियांनी लग्नाच्या वेळी घर बांधण्यासाठी अंशुलला 6 ते 7 लाख रुपये दिले होते. हे पैसे परत करावे लागू नयेत म्हणून आरोपी आपल्या भावाचं आणि मेहुणी कोमलचं लग्न लावण्याच्या विचारात होता. मात्र कोमल आणि तिचं कुटुंब या लग्नासाठी तयार नव्हतं. मंगळवारी सकाळी 11च्या सुमारास कोमल ट्युशनवरून घरी परतली होती. तिने आईला बाजारातून गाजरं आणायला सांगितली होती. अंशुल त्याच गल्लीमध्ये राहत होता. तो कोमलचा काटा काढण्याच्या उद्देशाने घराबाहेर बसला होता. कोमलची आई बाजारात गेल्यानंतर तो घरात घुसला आणि कोमलवर चाकूने अनेक वार केले. कोमलने सुरुवातीला स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केला, पण अनेक वार झाल्यानंतर रक्तस्रावामुळे तिने प्रतिकार बंद केला. गुन्हा केल्यानंतर अंशुलने चाकू स्कार्फमध्ये गुंडाळून पलंगावर टाकला आणि रक्ताने माखलेले हात धुतले. या धडपडीत अंशुलच्या हाताला चाकू लागला होता. दरम्यान अंशुलची सासू घरी आली. अंशुलच्या हाताला लागलेलं रक्त पाहून तिने विचारपूस केली. त्यानंतर त्याने तिलाही आत ओढण्याचा प्रयत्न केला, मात्र सासूने आरडाओरडा केला, त्यामुळे तो पळून गेला. घरात प्रवेश केल्यानंतर तिला आपल्या मुलीचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. पोलिसांनी आरोपी अंशुलला पकडून त्याची चौकशी केली असता त्याने दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. कोमलने आपल्या भावाशी लग्न करण्यास नकार दिल्याने आपण तिचा खून केल्याचं आरोपी अंशुलने कबूल केलं. या प्रकरणी पोलीस पुढील कारवाई करत आहे. ही घटना ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सतर्क रहा, काळजी घ्या. धन्यवाद.